श्रीराम.
त्या दिवशी संध्याकाळी अक्षदा आपल्या देवघरात व्हायची आहे.
असं बरोबर. आज करायचं आहे आधी तिळगुळ.
म्हणून आमची kajal मॅडम करते तिळगुळाची पोळी. वा रे वा.
हाय हॅलो नमस्कार, मी kajal. आज मी व्हिडिओ सुरुवात करायला विसरून गेली होती. त्या आज भोगी आहे आणि सकाळचे गंमत जमत आधी तुम्ही सगळी बघून घ्या.
अयोध्या राम मंदिर अक्षदा आणल्या त्यांनी.
प्रभू श्रीरामांची जेव्हा प्राणप्रतिष्ठा होईल त्या दिवशी संध्याकाळी अक्षदा आपल्या देवघरात व्हायची आहे. आणि त्या दिवशी पूर्ण आपल्याला दिवाळी साजरी करायची. 22 तारखेला संध्याकाळी 7 वाजेला पूर्ण दिवे वगैरे लावायचे घराच्या बाहेर, लहान मुलांना फटाके वगैरे आणून द्यायचे.
बरोबर.
त्या दिवशी दिवाळी साजरी करायची आपल्याला.
नक्की नक्की.
बरं, नक्की नक्की.
Jay shree Ram.
हो, जय श्रीराम.
जय श्रीराम. तुझं नाव काय?
माझा आदित्य जोशी.
तू?
प्रथमेश चौधरी.
याच एरियात राहता का तुम्ही?
नाही, आम्ही महाबळमधून आले. इथे वाटणार कोण होतं नाही म्हणून आम्ही महाबळमधून. आमचा एरिया झालेला आहे पूर्ण.
Okay
7000 घरांपर्यंत आम्हाला जायचं आहे आमच्या शाखेला.
वा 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 वा, शाबास.
okay okay, thank you, thank you very much.
Jay Shriram.
Prabhu Shri
Jai Shriram.
Jai Shriram.
Ramchandra की जय.
जय.
पाणी वगैरे पाहिजे का रे?
आता ते मुलं अक्षता देऊन गेले. 22 तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे श्रीराम जन्मभूमी अयोध्येला. तर तुम्ही सगळ्यांनी पण आपल्या आपल्या घरी सेलिब्रेशन करायचं आहे, एक प्रकारे दिवाळी साजरी करायची आहे. फटाके वगैरे उडवा, त्याच्यानंतर लायटिंग करा घराला, दिवे लावा सगळीकडे, आनंदोत्सव साजरा करा.
लाइटिंग लावा, रोषणाई सगळीकडे.
इतक्या वर्षांचं स्वप्न आज पूर्ण होतं आहे आणि फार महत्त्वाची गोष्ट आहे.
ओ हो, आजी आल्या बघ.
आणि खास करून मोदींनाच धन्यवाद द्यावा लागेल की त्यांच्यामुळेच हे होतं आहे. इतके वर्ष झाले जे होऊ शकलं नाही ते आज त्यांनी करून दाखवलं आहे, तर आपण त्यांना सपोर्ट केलाच पाहिजे.
आज करायचं आहे आधी तिळगुळ. सो तीळ भाजणं चाललेलं आहे आणि काल तीळ धुवून ठेवली होती, मात्र काल काही तिळगुळ केलं नाही. सो आज आधी तिळगुळ करायचं आहे आणि त्यानंतर मग बाकी पोळ्या वगैरे. आज सकाळी सकाळी राम मंदिराच्या अयोध्या इथून आलेल्या ज्या अक्षदा होत्या त्या वाटायला 2-3 मुलं आलेले होते. त्यांनी घरोघरी वाटल्या. शंभू, ए शंभू, काय चाललंय? राहू दे राहू दे. हां
आलेले उतराचा.
बाईस तिथे नाही, मी नाही घेते. तिथे बघ ती अम्मा केळं दे तिला. आता मला आम्ही केळं दिलं आणि कोणीतरी पतंग उडवत आहे आज. आता सहसा ही क्रेज कमी होऊन गेली आहे पतंग उडवायची, नाही तर 1 तारखेपासूनच सगळ्यांकडे खूप पतंग आणायचे आणि उडवायचे. आता जास्त इंटरेस्ट दाखवत नाही कोणीच. आणि हे बा, हे जे घर आहे ना, इथे हा मुलगा उडवताना दिसतोय फक्त. त्याची पतंग इकडेच कुठेतरी आहे आमच्या इकडे. तो एकटाच उडवतो एवढ्या एरियामध्ये सध्या आज तरी.
आज आहे भोगी आणि म्हणून आमची kajal मॅडम करते तिळगुळाची पोळी. वा रे वा. हा पहा गोळा तिळगुळाचा अतिशय मस्त पुरणाचा गोळा आहे, त्यावरती अशी तुपाची धार सोडलेली आहे अतिशय सुंदररित्या. हे बघा, आणि हे बघा, असं तूप सोडलं की मस्तपैकी पोळी फुगते छान. आज मजा येणार आहे खायला kajal. Very good. मला 3 तरी पोळ्या मिळायला पाहिजे, 3 तरी मिळायला पाहिजे.
3 का भरपूर मिळून जाते, म्हणजे 4 होऊन जातील असं आता.
तुझ्या वाटची एक दिली तरी चालेल मला. हा मग चालेल ना, रात्री खाईल ना मी एखादी. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे दाखवा आता,
हा व्हिडिओ आलेला आहे त्या दिवशी मकर संक्रांत असणार आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. आम्ही शूट करतोय, आजचा दिवस आहे भोगीचा, आदला दिवस संक्रांतीचा.
अजून सगळं राहिलेलं आहे. मग डाळीची खिचडी राहिली आहे, हे पहा.
अजून वांग्याची भाजी राहिली आहे, आईने कांदा टमाटा आणलेला आहे चिरून, सगळं काही तयार ठेवलेलं आहे मॅडमांना हाताशी. मॅडम आता करतील एक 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 पदार्थ करा जरा व्यवस्थित करा बरं.
सो गाईज, स्वयंपाक झालेला आहे आणि आज केली आहे भोगी असल्याने वांगे आणि मटरची भाजी. ही आज करायची असते खिचडी. तुमच्याकडे पण असते का? बहुतांश सगळ्यांकडे असतेच की मुगाच्या डाळीची खिचडी पण करायची असते. या आहे तिळगुळाच्या पोळ्या. गाईज या जेवायला. आज तिळगुळाची पोळी, खिचडी आहे मुगाच्या डाळीची आणि ही आपली वांगी आणि मटरची भाजी आहे आणि साधी पोळी आहे. ते बसले शंभूचे पप्पा.
तिळगुळाची पोळी अतिशय सुंदर झालेली बरं का kajal, एकदम एक नंबर,
त्यांना जेवायला बसतो आहोत आम्ही, तिघ जण बसलेलो आहोत जेवायला. का रे, सुरू केली आहे पोळी? कशी आली आहे?
एक नंबर.
चांगली आली ना? चला आता बसा. सो आम्ही तिघच बसतो. शंभूराजे झोपलेले आहेत ना आपले, मग तोपर्यंत जेवण झालं पाहिजे. आई बाबा वेट करता आहेत, यांचं झालं की मग आपण बसूयात, कारण शंभू जर उठला तर मग त्याला घ्यायला पण कोणीतरी पाहिजे असतं ना, म्हणून ते दोघं थांबले. आम्ही ते नंतरच्या पंक्तीत.
हॅलो शंभू, गाय झाली?
झाली म्हणा,
गाय झाली का ग शनू? हा हो, आज आहे ना तिकडे. बाब्या गाय झाली?
झाली म्हणा, झाली, सांग झाली म्हणा, झाली गाय झाली म्हणा माझी.
गुड इव्हिनिंग गाईज, आज आहे भोगी आणि उद्या संक्रांत आहे. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी म्हणून दे सगळ्यांना. आणि आज सकाळीच राम मंदिराच्या अक्षदा आल्या आणि त्यांनी सांगितलं की 22 तारखेला जेव्हा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा होणार आहे तेव्हा तुम्ही लाइटिंग्स लावा, फटाके फोडा, दिवाळी जशी साजरी करतो दिवे लावून तसं करा. आणि सर खरंच सगळ्यांनी करा. आणि आमच्या जळगावचं जे जुनं मंदिर आहे श्रीरामांचं जुनं मंदिर, त्या मंदिरात आता आम्ही, मी, शंभू आणि त्याचे पप्पा आम्ही तिघंजणं जातोय. अबोली मैत्रिणीबरोबर बाहेर गेली, आई पप्पा कामाने बाहेर गेलेले आहेत. सो तिथे रांगोळ्या काढण्याचं काम चाललं होतं. अबोली तर जाऊन आली, मात्र माझं पाहायचं राहून गेलं आहे. आम्ही अजून गेलो नव्हतो दोघं जणं. म्हटलं सो चला मंदिरातही जाऊन येऊ, आज दर्शन घेऊन घेऊया आणि पुढे रांगोळ्या वगैरे बघून घेऊ, तुम्हाला पण दाखवून देऊ. आमच्या गोडंबीचा ड्रेस बघा आता तुम्ही. गोडंबी तयार झालेली आहे. ऑरेंज ऑरेंज मस्त पॅन्ट शर्ट घातलेत, शूज घातलेले आहे आणि सॉक्स पण घातले. सगळ्यांना बाय बाय करून द्या.
हे असं फुगीर फुगीर वाटतंय कारण आम्ही छोटं स्वेटर लावलेलं आहे, त्याच्यानंतर टी शर्ट घातलं होतं, त्याच्यानंतर फुल स्वेटर आणि मग वरून नवीन नवीन ड्रेस घातला की तो नुनू ड्रेस आमचा छान छान दिसला पाहिजे, म्हणून आमची गोडंबी अशी फुगीर फुगीर दिसते आज. आमची गोडंबी तयार आहे, मी तयार आहे, शंभूचे पप्पाचं चाललंय आता गाडी पुसायचं काम. सो चला म्हटलं, चलताय की ना लवकर?
चला चला.
काय गोडंबी तुपा उपा लावून तयार आहे तुम्ही तर. संडे आहे आज, मात्र गर्दी प्रचंड आहे, त्या मानाने आता मी पुढे येऊन गेली, त्यानंतर शूट करते. पण संडेचा आज फुले मार्केट बंद असतं, फक्त बंद म्हणजे 25% चालू होते, बाकी इकडे जे असतात त्यांचं मार्केट चालू आहे. सगळ्या मार्केट लायटिंग्स लागलेल्या आहे. आणि हो आबू दिसत आहे बघा, शंभूला आबू दिसत आहे आमच्या. म्हटल्याप्रमाणे सगळीकडे छान लायटिंग्स लागलं आहे आणि श्रीरामाच्या नावाचा जयघोष सुद्धा सगळीकडे आहे. हे आहे भवानी मातेचं मंदिर. सगळीकडे बघा पताके लावलेली आहे, झेंडे आहेत आपले भगवा झेंडे, पताका सगळ्या बाजूने. आणि उत्सव झालाच पाहिजे आणि आपण नाही साजरा करणार तर कोण करणार? आपण हिंदू आहोत, त्यामुळे आपल्यात तो आनंद उत्साह दिसलाच पाहिजे असं मलाही वाटतं. आणि तुम्हालाही मी म्हणेल की तुम्ही देखील नक्की साजरा करा, आपला सण आहे आणि आपण साजरा केलाच पाहिजे. लावलेलं आहे डेकोरेशनसाठी सगळीकडे घरोघरी लाइटिंग्स आहेत. आणि आता आपण खरं आलेलो आहोत इथे रांगोळी बघण्यासाठी. या साईडला पण आहे सगळीकडे. वाव. सो गाईज, हे चौफुलीत ते काढणार होती मोठी रांगोळी आणि ती मोठी रांगोळीचं काम चाललेलं आहे आणि त्यासाठी लागणारे कलर्स आणि पेंट ब्रश वगैरे सगळं आहे.
सगळे कलर्स.
2-3 चौफुलींवरती ते अशा मोठ्या मोठ्या आकाराच्या रांगोळ्या काढणार. तर तुम्ही साधारण अंदाज धरून घ्या की केवढी मोठी रांगोळी असेल बघा. हो चला, बरंचसं काम त्यांचं झालंय बरं का.
हो.
चल शंभू,
कोणी?
त्या आबूसाठी चाललंय सगळं. <laughs> चला मंदिरात चला.
चला.
हो आबू आहे, आबू आहे.
हो आबू आहे, चला.
आणि चला आम्ही आत्ता आलेलो आहे श्रीरामांच्या मंदिरात. कंदील वगैरे लावले, जुनं राम मंदिर आहे हे. आणि जो हो, आणि 16 तारखेपासून कार्यक्रम सुरू होणार आहेत 21-22 तारखेपर्यंत. सो त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे, मी याचा फोटो नक्की टाकते तुम्हाला. हां, डोकं टेकवा असं बरोबर. खाली दिवा लावलाय बरं शंभू. श्रीराम जय राम जय राम.
कर ना झूम अजून.
कर आजोबांना नमस्कार.
Jay shree Ram. काय म्हणतो ससा? काय म्हणतोय? थंडी वाजते का तुला? थंडी वाजते? काय म्हणतो बरं आहे?
ही आहे भवानी मातेचं मंदिर. श्रीराम सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. हे आम्हाला श्री दिसल्याचा आनंद आहे. श्री आणि अम्मा दिसते ना इथे. रांगोळ्या पाहून झाल्या, तुम्हाला आता दाखवल्या असेल त्यामुळे मी परत शूटिंग केलेलं नाही. मात्र आता परत घरी जायची वेळ आलेली आहे आणि <clears throat> आता यांना सगळ्यांचंही पॅकिंग करून झालेलं आहे सामान, त्यांनाही जायचं आपल्या आपल्या घरी. बराच वेळ झाला. आणि सोमवारचा मार्केट असतो बहिरामपेठेत. काय म्हटलं मग?
सोमवार नसतं, रोजच असतं, पण शनिवारचा बाजार असतो.
हा हो का, सॉरी सॉरी बरं का, शनिवारचा बाजार असतो म्हणे इथला, सोमवारचा नाही. मी हो हा.
बळीरामपेठ आहे ही, बळीरामपेठ.
कोण दिसली? अम्मा दिसली.
हे बघ किती अम्मा.
हे बघ किती अम्मा आहे, छोटी छोटी अम्मा. रोज याच ठिकाणी इतकी गर्दी असते. जे फुले मार्केट आज अगदी शांत आहे. संडेचं मार्केट बाहेर असतं आणि स्वस्त कपडे किंवा आहे ना, स्वस्त कपडे वगैरे मिळतात, पण ते फक्त बाहेर असतं. नवीन चालू झालेला ब्रिज आहे, आबोलीने दाखवला.
हा.
मी काही तिकडे गेलीच नाही. आता आम्ही जेव्हा येत होतो तेव्हा तो ब्रिज दिसला, लाइटिंग दिसल्या. मला आधी कळलंच नाही, म्हटलं अरे हा ब्रिज कुठला आहे. मग लक्षात आलं की तो नवीन चालू झालेला आहे. मस्त लाइटिंग वगैरे मी दाखवते तुम्हाला आता. पतंग आहे, पतंगी चाललाय तिकडं आणि त्याच्यासाठी ती गर्दी होती. ह्या गार्डन मध्ये काही आहे वाटतं आज. शंभू काय चाललंय? हा का बरं फेकली आजीची साडी? उचल उचल ती.
उचल, उचल.
आणि केव्हाची ही टोपी आणली, टोपली आणली आहे. आम्ही तिला टोपी घालून देते ना, तर ही टोपली माझ्या डोक्यात घातली होती. सो ही टोपी मला अशी अशी मी त्याला बऱ्याचदा म्हणते ना, याच्यातनं बघ आई दिसते का, या छिद्रातनं बघ कोणी दिसतं का, म्हणून तो मला पण करतोय केव्हाची अशी टोपी घातली. आई आपी आपी टोपी नाही म्हणतायत, आई आपी आपी. बोल भैया काय झालं? ही पर्स आहे का? कोणाची आहे? आईची आहे. हा पर्स घेऊन कुठे जायचं? बोर जायचं. त्यात काय काय ठेवलंय?
कशी लावते आजी? आजी पर्स कशी लावते खांद्याला?
कांद्याला कशी लावतात पर्स?
कशी घेते आजी पर्स घेऊन दाखव बरं.
लावून दाखव बरं.
कशी घेते आजी पर्स खांद्याला? कशी लावते गळ्यामध्ये? कशी घेते?
थांब, असं हात टाक.
हा, अशी घेते, अशी.
<laughs>
हा, जा आजीला दाखवून दे अशी. हा, जा दाखवून दे. हा, अशी, हा, दाखवून दे.
अगो बाई चालली ग. ए मटकू राणी, ए मटकू राणी, ए हळू हळू हळू. <laughs> आली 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 मकुलानी आली आली आली. हा ही आजीची आहे बरोबर. आजी ही आईची, ती आजीची. बर तू कुठे चालली? जाऊ नये मग. टाटा. सो गाईज, संक्रांतीच्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघताय. तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मजा मस्ती तर आहेत. पतंग उडवणं हा आपला सगळ्यांचा इथला महोत्सव असतोच तो. आपण बरेच जण उडवतो. आता तरी ही जरा कमी झालेला आहे, मात्र आधी खूप होतं, सगळ्यांकडे असायचं की पतंग खूप मोठ्या प्रमाणात उडवल्या जात होत्या. मात्र आता लहान मुलं फारसा तेवढा इंटरेस्ट दाखवत नाही. मात्र मला सगळ्यांना एक सांगायचं आहे की हा मांजा जो असतो ना, तुम्ही आणताय, उडवताय, मान्य आहे मला, सगळं गंमत आहे आणि सण आहे आपला, आपण साजरा केलाच पाहिजे. पण तो मांजा जो आहे तो नायलॉनचा मांजा किंवा त्याला ते काच बारीक करून लावत असतात. अगदी माझा भाऊसुद्धा आणायचा बरं का असा मांजा. पण हा मांजा आणताना तुम्ही काळजी घ्या, कोणाला काही त्रास होणार नाही, त्या गोष्टीपासून दुखापत होणार नाही याची स्वतः देखील काळजी घ्या आणि आपल्यापासून कोणाला त्रास होणार नाही हे सुद्धा लक्षात येऊ द्या. सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.